नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं गुगल पे, पेटीएम आणि फोनपेच्या वापरासंबंधी जारी केलेले नवे नियम आजपासून म्हणजेच 1 ऑगस्टपासून अंमलात येणार आहेत. सर्व्हरवरचा ताण कमी करावा आणि ऑनलाईन पेमेंटची कार्यक्षमता वाढावी यासाठी हे नवे नियम लागू केले जाणार आहेत. या नव्या नियमानुसार आता ग्राहकांना अशा ॲपवरून पैसे पाठवताना प्राप्तकर्त्यांचे नोंदणीकृत नावही दिसणार आहे. EMI, SIP अथवा सबस्क्रिप्शनद्वारे OTP आधारित पेमेंट आता सकाळी 10 वाजण्याच्या आधी, दुपारी 1 ते 5 आणि रात्री 9:30 नंतर केले जाणार आहेत. याशिवाय व्यवहारात अडचण आली तर आता त्या व्यवहारांची प्रत्यक्ष स्थिती ग्राहकांना समजून घेता येणार आहे. स्थिती तपासण्यासाठी ग्राहकांना 3 संधी मिळतील. त्यासाठी प्रत्येकी 90 सेकंदांचा प्रतीक्षा कालावधी असणार आहे. तेल विपणन कंपन्यांनी 19 किलो वजनाच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत 33 रुपये 50 पैशांनी कमी केले आहेत. यामुळे सामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. आता सरकारी बँकांना दावा न केलेल्या शेअर्स, व्याज आणि रोख्यांची रक्कम शिक्षण तसंच संरक्षण निधीत हस्तांतरित करण्याची मुभा असणार आहे.